Pune शहरातील सर्वोत्तम मतदारसंघ बनवण्याचं वचन पर्वती विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अशफाक मोमीन यांनी दिलंय. त्यांनी पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक कचेरीची स्थापना करून घरोघरी प्रचार करत नागरिकांशी संवादही साधलाय. यावेळी उत्तम नागरी सुविधा, स्वच्छ, हरित आणि विकसित शहर करण्याचा संकल्प त्यांनी आपल्या पदयात्रा दरम्यान आयोजित कोपरा सभेमध्ये नागरिकांना दिलाय. शिक्षित आणि तळागाळातील नागरिक समस्यांची असलेली जाण आणि त्या सोडवण्याचं कसब मोमीन यांनी यांच्यामध्ये असल्यानं त्यांना जनतेकडून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे नक्कीच बाजी मारू असा आत्मविश्वास अशफाक मोमीन यांनी व्यक्त केला. तसेच घराणेशाही असलेले आणि निवडणुकीमध्ये फक्त अल्पसंख्याक आणि दलित समाजाची आठवण करणाऱ्या प्रस्थापित पक्षांच्या विरोधामध्ये मी अपक्ष निवडणूक लढवत आहे असं त्यांनी म्हटलंय. कोणतेही ज्ञान नसलेले, भ्रष्टाचार करणारे, नैतिकता नसलेले उमेदवार जनतेला नको आहेत, तर विकासाचा दृष्टिकोन ठेवणारे, भ्रष्टाचाराचा कोणताही आरोप नसणारे आणि स्वच्छ चारित्र्याचे संस्कारी लोक हवे आहेत. पर्वती विधानसभेमध्ये विकासामुळे निर्माण होणारे प्रश्न विचारात घेऊन त्यावर मात करण्याची क्षमता असलेला दीर्घ सामाजिक अनुभव असणारा उमेदवार म्हणून जनता मला यावेळी नक्कीच निवडून देईल असं देखील एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये अशफाक मोमीन यांनी म्हटलंय. माझा जन्म इंदिरानगर सारख्या भागात झाला असल्यानं सर्वसामान्य कुटुंबातील समस्या आणि त्यावरील उपाय याची सखोल कल्पना आहे. सामाजिक चळवळ उभी करत असताना मोमीन फाउंडेशनच्या माध्यमातून हजारो लोकांना मदत देखील पुरवली आहे. विकलांग, महिला, शालेय विद्यार्थी, गरिबांना मदत आणि गरजूंना वैद्यकीय मदत, वृद्ध व्यक्तींना शासकीय योजनांचा लाभ देणं असे विविध उपक्रम राबवले. जनतेचे अनेक प्रश्न सोडवले. त्यामधून जनतेशी गेल्या दहा वर्षात जोडलो गेलो असल्यानं विजयाची मला खात्री आहे असं मत अपक्ष उमेदवार अशफाक मोमीन यांनी प्रसिद्ध यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.